अर्थात तीनशे पंच्याण्णव प्रकारच्या स्वभावाची माणसं, त्यामुळं वेगवेगळा स्वभाव लक्षात घेऊन त्यांना वेगवेगळं हे शमथ भावनेचे कम्मठ्ठान, दोन प्रकारच्या साधना, शमथ भावनेची आणि विपश्यना भावना. शमथ भावना हा सातत्यानं आपल्या हे चंचल चपळ मन त्याला समाहित करण्यासाठी एकाग्र करणं. समाहितं वा चित्तं समाहितं चित्तं ति पजानाति, असमाहितं वा चित्तं असमाहितं चित्तं ति पजानाति. त्यामुळे योग्यपणे कम्मठ्ठानाचा अभ्यास करण्यामध्ये गोंधळ निर्माण झाला. सुत्तामध्ये जरी स्पष्ट उल्लेख केलेला असला, कोणी कोणी डोळे उघडे ठेवून ध्यान करतं, करता येतं नाही असं, परिपक्वता आल्यानंतर होते. पण या कम्मठ्ठानाचा योग्य अभ्यास करताना अंतर्मुखी होऊन आपल्याला पाहताच आलं नाही. धम्मं कायेन पश्यती, धम्म हा कायेद्वारे पाहावा लागतो. कायानुपस्सना, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना, धम्मानुपस्सना, अर्थात हा बोधी ज्ञानाचा सदतीस अंगांमध्ये हा पक्ष आहे. ही थिअरी आहे, सैद्धांतिक पक्ष आहे. चार सतिपट्ठान, चार इद्धिपाद, चार सम्यक प्रधान, पाच बल, पाच इंद्रिया, सात भोजंग, अरियो अट्टंगिको मग्गो. कोणी चार सतिपट्ठानाचा अभ्यास करतोय, कोणी चार सम्यक प्रधानाचा, कोणी चार इद्धिपादाचा, कोणी पाच बलाचा, कोणी पाच इंद्रियाचा, कोणी सात भोजंगाचा, कोणी अरिय अट्टंगिको मग्गो, कसाही असो, जो कोणी आचार्य जशा जशा बोधिज्ञानाच्या आधारावर त्यांनी जी मुक्तीची अवस्था प्राप्त केलेली असेल तसं तसं ते आपल्या प्रशिक्षणाच्या अनुभूतीच्या आधारावर ते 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 व्यक्त करत असतात. त्यामुळे त्यांचा तो संग्रह असतो. पण ज्या स्वभाव स्वभाव विशेषाच्या ज्या व्यक्ती असतात, ज्यांनी ज्या बोधिज्ञान धारण करून मुक्तीच्या अवस्था प्राप्त केलेल्या असतात, त्या त्या प्रकारच्या विशेष प्रकारच्या शमथ भावनेच्या कम्मठ्ठानाच्या अभ्यास प्रक्रियेतनं ते जात असतात. त्यामुळे त्यांना हे शल्य वाटत नाही, भरभर भरभर त्यांना एका पाठीमागे पा एका पाठीमागे त्यांना बाधा निर्माण होत नाही. त्यामुळे अशा रीतीने हे शमथ भावनेचे ज्याला चाळीस कम्मठ्ठान आहेत आपण म्हणतो, जे कम्मठ्ठान प्रामुख्यानं खणिक समाधीपासून उपचार समाधीपर्यंत आणि उपचार समाधीपासून तर अर्पणा समाधीपर्यंत या ही जी पोचण्याची सारी प्रक्रिया आहे, ही पोचण्याची जी प्रक्रिया आहे, खणिक समाधी. खणिक समाधी तुम्हाला कळलाय, खणिक म्हणजे खण म्हणजे क्षण, पाली भाषेमध्ये क्षण. हे बघा, हे घडी आहे ना, टक वा एक सेकंद, एक थोडसा असा काटा सरकला रे सरकला, एक सेकंद म्हणतो आपण. हा हे एक सेकंदाचा हा आपण क्षण म्हणतो म्हणतो ना. पण चित्तक्षण वेगळा आहे.
आपलं शरीर आहे आणि हे शरीर चारही महाभूतांनी बनलेलं आहे. आपल्या आईवडिलांनी जरी जन्म दिलेला असला तरी हे आपल्या चित्ताद्वारे या, या शरीराची घडवणूक होत असते. त्यामुळं आपण आपल्या आईच्या गर्भ गर्भ गर्भाशयामध्ये वाढत असतो. ही नाभी नाळ जुळलेली असते ना, त्यामुळे इथनं जो काही कौलिकार आहार ग्रहण करताय, कौलिक आहे भोजनाचा आहार, त्यातनं हा भौतिक आहार ज्याला म्हणतो ना, ते अग्नी, वायू, जल आणि पृथ्वी धातूंच्या अणुरेणू परमाणूंचा ज्याला अठ्ठकलाप असं म्हटलेलं आहे तथागतांनी. अठ्ठकलाप म्हणजे अग्नी, वायू, जल आणि पृथ्वी धातू आणि त्यांचे चार गुण, या आठही कलापांनी मिळून बनलेला सूक्ष्माती सूक्ष्म कण, याचं नाव आहे अठ्ठकलाप. हे भगवंतांनी दिलेलं नाव अठ्ठकलाप म्हणजे या प्रकृतीचं हे सारं सूक्ष्म दर्शन. बरं झालं एकोणावीसशे अडुसष्ट साली अल्वर्स लुईस या तत्ववेत्यांनी बबल चेंबर नावाचं जे अनुसंधान केलेलं उपकरण, त्या उपकरणाद्वारे हे मोजमाप करता आलं. कोणतं? अग्निवायू, जल आणि पृथ्वी धातूच्या क्षेत्राचं. एका सेकंदामध्ये टक, बस एका सेकंदामध्ये एक या आकड्यावर बावीस शून्य द्यायची. एवढ्या वेगात ही प्रकृती उत्पन्न होऊन नष्ट होते, एवढ्या वेगात. म्हणजे हे कमीत कमी आधुनिक वैज्ञानिकांच्या संशोधनामुळे हे मनुष्य हे भौतिक जगाचं अंतिम सत्य म्हणजे परमाणू आहे. भौतिक जगाचं अंतिम सत्य, आता त्याची काय फोड करणार? हे परमाणू म्हणजेच आधुनिक भाषेत याला परमाणू जरी पण भगवंतांच्या कालखंडात याला अठ्ठकलाप असं म्हटलेलं आहे. अग्निवायू, जल आणि पृथ्वी धातू ही चार धातू आणि त्यांचे चार गुण या आठही कलापांनी मिळून बनलेला सूक्ष्माती सूक्ष्म कण, याला अठ्ठकलाप हे नाव आहे. त्यामुळे हे अठ्ठकलापांनी बनलेलं हे शरीर, इथे काही ईश्वर परमेश्वर आत्मा परमात्मा नाही आला हे शरीर बनवण्यासाठी, त्याचं काही काम नाही. भाकरी चटणी जसं कमीत कमी भोजनासाठी आहारासाठी काम असतं, तसं ईश्वर परमेश्वर आत्मा परमात्म्याचं इथे काहीच काम नाहीये हे बनवण्यासाठी. आपोआप बनतं का? आपोआप काहीच घडत नाही जगात. मन म्हणून भगवंतांनी, अरे हे शरीर आहे, हे मन आहे, कशी निर्मिती झाली असेल? आपण केवळ अंदाजाचे ढोबळे ढोकळ ढोबळमानाने आपण अंदाज आपल्या चिंतनमय ज्ञानाच्या आधारावर अंदाजाचे भोपळे माम भोपळे नामक भोपळ्यांना जसं मारतोय गणिती पद्धतीनं, तसं आपण हे चिंतन मनन करणार मन हे बरं आहे, ते बरं आहे. ज्याचा जेवढा बुद्ध्यांक असतो त्या बुद्ध्यांकानुसार ह्या बुद्ध्यांकांची परिणिती देखील पुण्यकर्माच्या आधारावर संग्रहित होत असते. दोन व्यक्ती सारखी असतात का? कोणाचा बुद्ध्यांक कमी असतो, कोणाचा जास्त असतो. हे देखील बुद्ध्यांक बुद्ध्यांकाची वृद्धी होणं हे देखील पुण्यकर्माच्याच आधारावर घडत असतं. आणि तुम्ही म्हणता पुण्यही नाही पापही नाही, कठीण काम आहे की नाही? म्हणून नमो तसं जसं मनात येईल तसं करत राहता. थोडंसं वाईट कर्म केलं तर काय होतं, कोण पाहायला जातं? अरे आपल्यालाच माहिती राहतं ना आपण चांगलं काय करतो आणि वाईट काय करतो. आपल्यापासून लपून राहतं का आपण काय करतो ते? अजिबात नाही राहत. कासावीस तर म्हणूनच तो होतो, अरे आपण असं असं केलं होतं, आपण तसं तसं आपण तसं तसं केलं होतं, कसं मन व्याकुळ होऊन जातं. भगवंतानी म्हणते हे मन आहे आणि मनच प्रमुख आहे, मनच प्रधान आहे. जे काही उत्पन्न ते मनातनंच होतं, म्हणून मनोमय असतं. सगळं काही मनातनं उत्पन्न होतं, सगळं काही मनातनं उत्पन्न असतं, म्हणून याला मनोमय असं म्हटलं जातं. ईश्वर, परमेश्वर, आत्मा, परमात्मा ह्या देखील मानवी मनाच्या निव्वळ कोऱ्या कल्पना आहेत, आहेत की नाही? प्राचीन काळापासून जे द्वंद्व सुरू आहे समजण्यामध्ये, हे प्रकृतीचा अंतर्बाह्य सगळं रहस्य केवळ आणि केवळ सम्यक संबुद्धत्व प्राप्त करणाऱ्या अशी बत्तीस लक्षणं आणि ऐंशी अनुव्यंजनं धारण करणारी ही कायेची जेव्हा उपलब्धी होते, ती स्पष्ट होते, तेव्हाच त्या व्यक्तीला सम्यक संबुद्धत्व प्राप्त करणारे महापुरुष म्हणतात. रश्मी, षडवर्णीय प्रकाश जो बाहेर पडतो, नी पी ला स के, निळा, पिवळा, लाल, सफेद आणि केशरी. तुम्ही पंचशील झेंडा म्हणता, झेंडा तो ध्वज पंचशील नसतो कधी. शिलाशी आणि ध्वजाशी काही संबंध नाही. जेव्हा बुद्धत्व प्राप्त होतं तेव्हा ह्या रश्मी म्हणजे आलोक बाहेर पडतो भगवंतांच्या शरीरातनं. तुमच्या आमच्यासारखं शरीर नसतं. हे तुमच्या हातात आत्ता माहिती आहे, आपल्यासारखे तर पुरुष होते म्हणता, म्हणजे काय काय घरची खेती आहे का? दहा पारमिता, दहा उपपारमिता आणि दहा परमत्त पारमितांचा तिसही पारमितांचा डोंगर रचल्याखेरीज ही अशी बत्तीस लक्षणं आणि ऐंशी अनुव्यंजन अनुलक्षणं नाही स्थापित होत. जेव्हा केव्हा अशी स्थापित झाली तरी, जेव्हा केव्हा असे बत्तीस लक्षणं आणि ऐंशी अनुव्यंजनं धारण करणारी कायेची उपलब्धी होईल, जेव्हा केव्हा बुद्धत्व प्राप्त करतील तेव्हा ह्या रश्मी बाहेर पडतात. षडवर्णीय सहा प्रकारचे रंग असतात, निळा, पिवळा, लाल, सफेद, केशरी आणि ज्याला पब्बसरा पा, ज्यावेळेला आपण धम्मध्वज वंदना म्हणतो, शेवटचं पब्बसरा म्हणजे मिश्र रंग म्हणतात त्याला. जे तुकडे तुकडे असतात पा, निळा, पिवळा, लाल, सफेद, केशरी, तर ते हे या याला मिश्र रंग, ज्याला पबसरा असं म्हणतात, त्यामुळं हे षडवर्णीय धम्मध्वज असतो. त्यामुळे हा प्रकाश शरीरातनं बाहेर पडत असतो. आता तुम्ही बुद्धाला पाहिलं का? पाहिलंय का? नाही पाहिलं? अरे तर तुम्ही वेडे लोक आहात, ते पाहून नाही पाहिलं म्हणता. तुम्ही रोज विहारात येता, चैत्यवंदना करता. चैत्याची वंदना करताना बुद्ध धम्मंच संघं सुगत तनुभवा धातव धातु गभ्भे, धातु ज्या गर्भ गर्भ ज्या धातू गर्भामध्ये भगवान बुद्धांच्या शरीर त्यागानंतर ज्या धातू ठेवून जिथे मोठे मोठे महास्तूप उभे केले त्या महास्तूपांचं वर्णन सब्बे बुद्धस्स बिंबे, जिथे भगवान बुद्धांचे हे संपूर्ण मूर्ती आहेत, सकल दस दिसे केस लोमादी, केस लोम नख धात, ज्या ज्या धातूंवरती भगवंतांचे जे जे महास्तूप उभे केलेले आहेत त्यात भगवान बुद्धांच्या मूर्ती आहेत. सकल दस दिशे, सगळ्या दस दहाही दिशांमध्ये, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण आग्नेय ईशान्य वायव्य नैऋत्य, वरची आणि खालची, झाले दहा दिशा. दस दिशे, या दहा दिशांमध्ये जिथे जिथे भगवान बुद्धांचे महास्तूप वेगवेगळ्या धातूंवरती उभारलेले आहेत ते बुद्धांचे बुद्ध रूपं सकलं सदा बुद्ध धम्मंच संगं सुगत तनुभवा धातौ धातु गभ्भे लंकायं जंबुद्वीपे तिदस पुरवरे नागलोके चतुर्भे. नागलोकात तुम्ही पाहिलंय का? आपले लोक चिंतनमय ज्ञानाच्या आधारावरचे नागपूरच तर नागलोक आहे म्हणतात. तिथे टेकडी आहे ना, तिथेच तर भगवान बुद्धांची दाढ आहे म्हणतात. नागलोक पाहिले का तुम्ही? पाहिले तुम्ही नागलोकात? तेव्हा भगवंतांच्या महापरिनिब्बाणानंतर सा मोठे मोठे आठ स्तूप बांधले गेले, महास्तूप. त्यामध्ये एक नागलोकात या संपूर्ण आपण चैत्यवंदना म्हणताना नागलोकेच थूपे लंकाय जंबुदीपे तिदस पुरवरे तिदस पुरवरे नागलोकेच थूपे, ज्यामुळं भगवंतांचे हे चाळीस दात, वर वीस आणि खाली वीस, एकसारखे दात. एक आपल्या आपल्या दाढा काही असतात ना, कोणी मोठ्या लहान असतात, तसे नाही, भगवंतांचे चाळीसही दात एकसारखे, मोत्यासारखे एकसारखे. आणि चार कोपऱ्यावरच्या चार महादाढा, या चार महादाढांचं जे वितरण झालं, जे ओडिसांमध्ये ओडिसामध्ये राजकुमारी होती, जेव्हा हल्ले व्हायला लागले तेव्हा तिस्स राजांना तो एक दाढ होती जी, ती दाढ अजूनही श्रीलंकेमध्ये आहे, ते हस्तिदंतामध्ये, मोठा हस्तिदंत आहे आणि त्या हस्तिदंतामध्ये ठेवलेली आहे. आता लोकांना दिसत नाही, पहिल्यांदा आम्ही तर पाहून आलोत कमीत कमी. ती दाढ, मोठी दाढ. दुसरी दाढ चायनामध्ये पेकिंग राजधानी आहे, तिथे आहे ती मोठी डाळ. तिसरी डाळ नागलोकामध्ये आहे आणि चौथी डाळ तावंतीसा देवता लोकांमध्ये. तावंतीसा देवता लोकांमध्ये तुम्ही जर जन्म घ्याल तर तुम्हाला ती डाळ पाहता येईल. नागलोकामध्ये, नागलोक म्हणजे माहिती आहे का? पुरथीमस्मिन दिशा भागे संती भूता महितिका, दक्षिणस्मिन दिशा भागे संती देवा महितिका, पश्चिमस्मिन दिशा भागे संती नागा महितिका. चतुर्महाराजिकांपैकी ही नागलोक पहा तिथे, तिथे स्तूप आहे, तिथे स्तूप आहे. तुम्ही तिथे जन्म घ्याल ना तेव्हा पाहाल तर तो भगवंताचा तिथे एक दाड, तिथे तिथे धातू आहे, तिथे पण धातू स्तूप आहे. तावंतिसा देवता लोकांमध्ये एक दाड आहे, जी दाड ही देवेंद्र शक्कांनी नेलेली होती. बघा, देवेंद्र हा देवेंद्र आमचा साळा, तो मुख्य उपमुख्यमंत्री तो नाही, काय तो तुम्ही भलताच समजाल. देविंद हा शब्द कसा आहे, पाली शब्द काय, देव इंद. देविंद हा शब्द आहे पाली मूळ शब्द. देविंद, इंद म्हणजे राजा, देवतांचा राजा म्हणजे देविंद सक्क असं नाव आहे पाली. पण इंद्र असं नाव आलं वाचण्यात आता तर आपल्या तळपायाची आग मस्तकात जाते. अरे हे इंद्र कशाला इथे भलताच आणलाय कुठे, होतं की नाही? पण मूळ पाली भाषा ही मूळ आहे, संस्कृत नंतर आली. पण शेंडीवाल्यांनी आम्हाला हा जानवाल्यांनी सांगितलं पाली ही संस्कृतच सगळ्या भाषेची निर्मिती आहे. मग इथून चुकीचंच गणित सुरू झाले. त्यामुळे मूळ पाली भाषा ही जी सगळ्या भाषेचं मूळ आहे. एकाच बुद्धांची गोष्ट नाही, जेवढे जेवढे भूतकाळातले सगळे सम्यक संबुद्ध होऊन गेले, वर्तमानातले व भविष्य कालखंडात जेवढे जेवढे सगळे सम्यक संबुद्ध होणार आहेत, ती आपली धम्मदेसना, आपलं धम्म, आपला धम्म ते पाली भाषेतच कथन करणार आहे, दुसरी भाषा नाही. म्हणून पालीला बुद्धवाणी असं म्हटलं जातं. बुद्धवाणी म्हणून पालीलाच म्हटलं जातं. एकाच बुद्धांची नाही, सगळ्याच बुद्धांनी आपली धम्मदेसना पाली भाषेमध्येच प्रसवलेली आहे. ही बुद्धांची वाणी आहे म्हणून पालीला बुद्धवाणी असं म्हणून संबोधलं जातं. कळलंय?